सोलापूर जिल्ह्यात गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार अभियानाअंतर्गत कामे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. या अंतर्गत जिल्ह्यातील 252 कामांना प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. यासाठी नियुक्त करण्यात आलेल्या अशासकीय संस्थांकडून कामे सुरू आहेत, परंतु काही अशासकीय संस्था संबंधित शासकीय यंत्रणेला कोणतीही पूर्वसूचना न देता कामे सुरू करत आहेत. ही बाब अत्यंत चुकीची असून अशासकीय संस्थांनी यापुढील कामे कोणतीही पूर्वसूचना न देता सुरू करू नयेत, अन्यथा अशा संस्थांना काळ्या यादीत टाकलं जाईल याची नोंद घ्यावी, असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिलेत. नियोजन समितीच्या सभागृहात आयोजित गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार अभियान आढावा बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. यावेळी जिल्हा जलसंधारण अधिकारी दयासागर दामा, प्रांत अधिकारी विठ्ठल उदमले, प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने, वरिष्ठ भूवैज्ञानिक शेख यांसह सर्व समिती सदस्य व अशासकीय संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. जिल्हाधिकारी आशीर्वाद म्हणाले की अशासकीय संस्थांना गाळमुक्त धरण अंतर्गत कामे करत असताना शासकीय यंत्रणांकडून सहकार्य करण्यात येत आहे. त्याच पद्धतीनं अशासकीय संस्थांनीही शासनानं घालून दिलेल्या विहित अटी व शर्तींनुसार कामे केली पाहिजेत. अशासकीय संस्थांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या या ठिकाणी मांडण्यात आल्या आहेत, त्या नक्कीच सोडवण्यात येतील, परंतु या संस्थांनी गाळ काढण्याचं कोणतंही काम सुरू करत असताना संबंधित शासकीय यंत्रणेला पूर्वकल्पना द्यावी, तसेच काम पूर्ण झाल्यानंतर त्याविषयी सविस्तर माहिती द्यावी, असे निर्देश त्यांनी दिलेत. अशासकीय संस्थांनी गाळ काढत असताना तो गाळ कोणत्या शेतकऱ्यांच्या शेतावर टाकला जातोय त्या संबंधित शेतकऱ्यांच्या नावांची यादी तयार करावी. संबंधित शासकीय यंत्रणा कामावर भेट व पाहण्यासाठी आल्यावर त्या शेतकऱ्यांची यादी यंत्रणेला उपलब्ध करून द्यावी. त्याचप्रमाणे जलसंधारण विभागानं या सर्व कामांची माहिती रोजच्या रोज अद्ययावत करण्यासाठी अवनी ॲप उपलब्ध करून दिलेला आहे, त्यावर संपूर्ण अद्ययावत माहिती व्यवस्थितपणे भरावी असं आवाहन करण्यात आलंय. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj 24 Taas, माढा.
Aaj 24 तास सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.